नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार, मी प्राध्यापिका शीतल पाटील, स्पेक्ट्रम अकॅडमी पुरस्कृत Radio M P S C गुरुमध्ये आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या सत्रामध्ये आपण पंडितजवाहरलालनेहरू यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आहे पंडितजवाहरलालनेहरू यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना विनम्र अभिवादन. आधुनिक भारताचे जनक, थोर स्वतंत्र सेनानी पंडितजवाहरलालनेहरू. पंडितजवाहरलालनेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली अलाहाबादमध्ये झाला. त्यांनी आपले सुरुवातीचे शिक्षण घरी खाजगी शिक्षकांकडून घेतले. वयाच्या पंधराव्या वर्षी ते इंग्लंडला गेले आणि हॅरो येथे दोन वर्ष राहिल्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश घेतला. या विद्यापीठातून त्यांनी नैसर्गिक विज्ञानात पदवी प्राप्त केली. एकोणीसशे बारामध्ये भारतात परतल्यानंतर त्यांनी सरळ राजकारणात उडी घेतली. विद्यार्थी दशेत असतानाही परकीय जुलमी राजवटीखालील देशांच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांना रुची होती. आयर्लंडमध्ये झालेल्या सिन फेन आंदोलनाबाबत त्यांना विशेष स्वारस्य होतं. भारतात स्वातंत्र्य संग्रामात सहभागी होण्यावाचून त्यांना पर्याय नव्हता. एकोणीसशे बारामध्ये एक प्रतिनिधी म्हणून ते बांकीपूर काँग्रेसला उपस्थित राहिले. एकोणीसशे एकोणीसमध्ये अलाहाबादच्या होमरूल लीगचे सचिव बनले. एकोणीसशे सोळामध्ये ते पहिल्यांदा महात्मा गांधींना भेटले आणि खूपच प्रेरित झाले. त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये उत्तर प्रदेशच्या प्रतापगड जिल्ह्यात पहिल्या किसान मार्चचं आयोजन केलं. एकोणीसशे वीस ते बावीसच्या दरम्यान असहकार चळवळीच्या संदर्भात त्यांना दोन वेळा तुरुंगातही जावे लागले. सप्टेंबर एकोणीसशे तेवीसमध्ये नेहरू अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सरचिटणीस बनले. एकोणीसशे सव्वीसमध्ये त्यांनी Italy, Switzerland, England, Belgium, Germany आणि रशियाचा दौरा केला. बेल्जियममध्ये ब्रुसेल्स येथील गरीब देशांच्या संमेलनाला ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा अधिकृत प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिले. एकोणीसशे सत्तावीसमध्ये मॉस्को येथे ऑक्टोबर समाजवादी क्रांतीच्या दहाव्या वर्धापन दिन सोहळ्यालाही ते उपस्थित राहिले. तत्पूर्वी एकोणीसशे सव्वीसमध्ये मद्रास काँग्रेसमध्ये काँग्रेसला स्वातंत्र्याच्या उद्दिष्टांप्रती कटिबद्ध बनण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये लखनौमध्ये सायमन कमिशनच्या विरोधात एका मिरवणुकीचे नेतृत्व करताना त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांनी सर्वपक्षीय परिषदेत भाग घेतला आणि त्यांचे वडील मोतीलाल नेहरू यांच्या नावाने तयार करण्यात आलेल्या भारतीय घटनात्मक सुधारणेवरील नेहरू अहवालावर स्वाक्षरी करणाऱ्यांपैकी ते एक होते. त्याच विषयी त्यांनी भारतीय स्वतंत्र लीगची स्थापना केली आणि त्याचे सरचिटणीसही झाले. भारतात ब्रिटिश साम्राज्यापासून पूर्णपणे वेगळे करणे हा या लीगचा मूळ उद्देश होता. एकोणीसशे एकोणतीसमध्ये पंडित नेहरू यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, ज्यांचा मुख्य उद्देश देशासाठी संपूर्ण स्वातंत्र्य प्राप्त करणे हा होता. एकोणीसशे तीस ते पस्तीसच्या दरम्यान मिठाचा सत्याग्रह आणि काँग्रेसच्या अन्य आंदोलनांमुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास घडला. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस रोजी अल्मोरा तुरुंगात त्यांनी स्वतःचे आत्मचरित्र पूर्ण केलं. सुटका झाल्यानंतर त्यांच्या आजारी पत्नीला पाहण्यासाठी ते स्वित्झर्लंडला गेले. फेब्रुवारी मार्च एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांनी लंडनचा दौरा केला. जुलै एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांनी स्पेनचा दौरा केला, तेव्हा तिथे नागरी युद्ध सुरू होतं. दुसरे महायुद्ध सुरू होण्यापूर्वी ते चीनच्या दौऱ्यावरही गेले होते. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस रोजी भारतावर युद्धात सहभागी होण्यासाठी दबाव टाकल्याच्या विरोधात नेहरू यांनी केलेल्या वैयक्तिक सत्याग्रहामुळे त्यांना अटक झाली. त्यानंतर डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये अन्य नेत्यांसह त्यांची सुटका झाली. सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी पंडित नेहरू यांनी मुंबईत अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या बैठकीत ऐतिहासिक भारत छोडोचा संकल्प सोडला. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी अन्य नेत्यांबरोबर त्यांनाही अटक झाली आणि अहमदनगर किल्ल्यावर त्यांची रवानगी करण्यात आली. ही त्यांची सर्वाधिक आणि शेवटची कोठडी होती. एकूण नऊ वेळा त्यांना तुरुंगवास घडला. जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये सुटका झाल्यावर त्यांनी देशद्रोहाचा आरोप असलेल्या I N एचे अधिकारी आणि व्यक्तींचा कायदेशीरपणे बचाव केला. मार्च एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये त्यांनी दक्षिण पूर्व आशियाचा दौरा केला. सहा जुलै एकोणीसशे सेहेचाळीस रोजी चौथ्यांदा ते काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले आणि एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे चोपन्नपर्यंत आणखी तीन वेळा ते अध्यक्ष म्हणून निवडून आले. पंडितजवाहरलालनेहरू, लहान मुलांचे नेहरू चाचा, यांच्याविषयीच्या काही घटना ज्या आपल्याला माहीत नाही त्या जाणून घेऊ. खरं तर त्यांच्या धीरोदात्त स्वभावाची ओळख करून देताना असं लक्षात येतं की ते अतिशय मार्मिक आणि शांत स्वभावाचे होते, परंतु त्याही पलीकडे आक्रोश आणि जल्लोष त्यांच्या हृदयात प्रचंड भरलेला होता. दंगलखोरांशी लढण्यासाठी त्यांनी पार पिस्तूल उगारली. हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा प्रसंग आहे. फाळणीनंतर सीमेच्या दोन्ही बाजूस लोक एकमेकांविरुद्ध उभे ठाकले होते. लाहोर असो वा इतर कुठलंही शहर, सगळीकडे हत्या आणि लूटमार सुरू होती. जवाहरलाल नेहरू यांना अचानक माहिती मिळाली की दिल्लीच्या कॅनॉट प्लेसमध्ये मुस्लिमांची दुकानं लुटण्यात येत आहेत. नेहरू तिथं पोहोचले तेव्हा हिंदू आणि शीख दंगलखोर मुस्लिमांच्या दुकानांमधून महिलांचे हँडबॅग, कॉस्मेटिक आणि मफलर घेऊन पळत होते. पोलीस फक्त बघ्याच्या भूमिकेत होते. नेहरूंना प्रचंड राग आला आणि त्यांनी शेजारी उभ्या असलेल्या एका सुस्त पोलिसाची लाठी हिसकावली. दंगलखोरांना तिथून पिटाळून लावलं. हे इथंच संपत नाही मित्रांनो. माजी I P S अधिकारी आणि अनेक देशांमध्ये भारताचे राजदूत असलेले Badruddin Tyab Memoirs of an Egoistic या त्यांच्या आत्मकथेत नेहरूंविषयी एक किस्सा सांगतात. एका रात्री मी नेहरू यांच्या घरी पोहोचलो. त्यांना माहिती दिली की शरणार्थी शिबिरात पोहोचण्याच्या प्रयत्नात असलेल्या जुन्या दिल्लीतील मुस्लिमांना मिंटो ब्रिजच्या जवळपास दंगलखोर घेरून मारत आहेत. हे ऐकताच नेहरू ताडकन उठले आणि वेगाने शिड्या चढत वरच्या खोलीत गेले. थोड्या वेळाने ते खाली उतरले तेव्हा त्यांच्या हातात एक जुनी धुळीनं माखलेली रिव्हॉल्वर होती. खरं तर ही रिव्हॉल्वर त्यांच्या वडील मोतीलाल नेहरू यांची होती, ज्यातून अनेक वर्षापासून गोळी चालवण्यात आलेलीच नव्हती. त्यांनी मला सांगितलं की आपण खराब आणि जुने कपडे घालून रात्री मिंटो ब्रिजला जाऊ. आपण तिथून पळून जाणारे मुस्लिम आहोत असं भासवू. जर कुणी आपल्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला तर त्याला आपण गोळी घालू. मी नेहरू यांचं म्हणणं ऐकून हादरलो. अशा घटनांशी दोन हात करण्यासाठी इतरही चांगले पर्याय आहेत हे जगातील दुसरी सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या देशाच्या पंतप्रधानांना समजवण्यात मला जोर लावावा लागला. माउंटबॅटन यांना नेहमी ही भीती असायची की नेहरू यांचा हा आवेश एखाद्या दिवशी त्यांच्याच मृत्यूचं कारण ना ठरो. यासाठी त्यांनी नेहरूंवर लक्ष ठेवण्यासाठी काही सैनिक तैनात केले होते.
मित्रांनो, सुरक्षा रक्षकांविनाच झाकीर हुसेन यांना वाचवायला नेहरू निघाले होते. ती घटनाही जाणून घेऊ. स्वातंत्र्य मिळण्याच्या काही दिवसांआधीची ही घटना. नेहरू यांचे सहकारी मोहम्मद युनुस यांना जामिया मिलिया इस्लामियाचे मुख्याध्यापक डॉक्टर झाकीर हुसेन यांचा रात्री अकरा वाजता फोन आला. ते फार घाबरले होते. युनुस तेव्हा नेहरूंच्या घरीच थांबले होते. झाकीर हुसेन यांनी सांगितलं की कॉलेजबाहेर दंगलखोरांची मोठी गर्दी झाली आहे आणि त्यांचा हेतू काही चांगला दिसत नाही. मोहम्मद युनुस यांच्या पर्सन्स पॅशन्स अँड पॉलिटिक्स या पुस्तकात लिहितात, फोन होताच मी नेहरूंकडे धावत गेलो. त्याचवेळी ते त्यांच्या कार्यालयात काम करत होते. मी त्यांना फोनवर मिळालेली माहिती सांगितली. त्यांनी तात्काळ गाडी मागवली आणि मला त्यात बसायला सांगितलं. कारमध्ये त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षकही नव्हता आणि आम्ही जामियाला पोहोचलो आणि बघितलं की घाबरलेले विद्यार्थी आणि कर्मचारी कॉलेजमध्ये लपून बसले आहे. त्यांना त्या हिंसक जमावानं घेरलं होतं. जसे नेहरू तिथं पोहोचले, जमावानं त्यांना ओळखलं आणि त्यांच्या बाजूला गोळा झाले. नेहरू यांनी वेळ न दडवता जमावाच्या वागणुकीवर आक्षेप घेत ओरडायला सुरुवात केली. काही क्षणातच जमावाला त्यांच्या चुकीची जाणीव झाली आणि ते सर्वच नेहरू यांची माफी मागू लागले. जामियाच्या प्रांगणात प्रवेश करत नेहरूंनी जाकीर साहेबांना धैर्य दिलं. दरम्यानच्या काळात नवनियुक्ती व्हॉइसराय माउंटबॅटन यांच्यापर्यंत माहिती पोहोचली होती की नेहरू कुठल्याही सुरक्षेविना एका नाराज जमावाला सामोरे गेले. त्यांनी तात्काळ काही मशीनगन असलेल्या जीपमध्ये आपले सुरक्षा रक्षक नेहरू यांच्या सुरक्षेसाठी पाठवून दिले. जेव्हा शस्त्रसज्ज सुरक्षा रक्षक तिथे पोहोचले तेव्हा नेहरू यांना जमावानं घेराव घातलेलं दृश्य त्यांनी बघितलं. पण ते काही कार्यवाही सुरू करतील त्याआधीच त्यांना घोषणा ऐकू आल्या, जवाहरलाल नेहरू जिंदाबाद, जवाहरलाल नेहरू जिंदाबाद. पुढे जाऊन जाकीर हुसेन हे भारताचे तिसरे राष्ट्रपती झाले. नेहरू कधीच रडत नाही हे विधान कित्येकदा आपण ऐकलं असावं मित्रांनो. त्याचंच एक उदाहरण जाणून घेऊ. नेहरू यांचे भाचे आणि अमेरिकेत माजी राजदूत बी के नेहरू यांनी एकोणीसशे पस्तीसमध्ये फोरी या हंगेरियन युवतीशी लग्न केलं. लग्नाआधी तिची आपल्या कुटुंबासोबत भेट घडवून आणण्यासाठी आनंद भवन इथं घेऊन गेले. खादी घालणाऱ्या संपूर्ण कुटुंबाला भेटून तिला फार आनंद झाला. पण नेहरू त्यावेळेस कलकत्त्याच्या अलीपूर जेलमध्ये कैद होते. बी के नेहरू यांनी ती भेट साधवण्यासाठी आपल्या भावी पत्नीला कलकत्त्याला नेलं.
फोरी यांनी जेव्हा नेहरू यांना बघितलं तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही की हा अगदी सभ्य, स्नेही आणि इंग्रजांसारखी दिसणारी व्यक्ती एखादा कायदा तोडू शकते. जेव्हा नेहरूंचा निरोप घेण्याची वेळ आली तेव्हा फोरी आपले अश्रू थांबवू शकल्या नाही. नेहरूंच्या त्यांच्या कुटुंबाला महिन्यातून फक्त एकदाच पत्र लिहिण्याची परवानगी होती. बी के नेहरू यांच्या नाईस गाईज फिनिश सेकंड या आत्मकथनात ते लिहितात, पुढच्या महिन्यात नेहरू यांनी लिहिलेली पत्र जेव्हा आनंद भवनात आली तेव्हा त्यात एक पत्र फोरी हिच्यासाठी लिहिलेलं होतं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, तू आता नेहरू कुटुंबाची सदस्य होणार आहेस, म्हणून तुला नेहरू कुटुंबातले काही नियम कायदेही शिकावे लागतील. मी बघितलं जेव्हा तू मला भेटायला आलीस त्यानंतर निरोप घेताना तुझ्या डोळ्यात अश्रू होते. एक खुणगाठ मनाशी बांधून ठेव, कितीही मोठं दुःख असू दे, नेहरू कधीच रडत नाहीत. त्या पाकिटात एक पत्र इंदिरा गांधी यांच्यासाठीही होतं. त्यात त्यांनी कुटुंबाची नवीन सून त्यांना आवडली असं लिहिलं होतं. मित्रांनो, आणखी एक आश्चर्यकारक घटना आहे प्रोटोकॉल. कसला प्रोटोकॉल? एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये म्यानमारचे पंतप्रधान यू नू अचानक राजधानी दिल्लीत दाखल झाले. तो रविवार होता. त्यावेळी वाय डी गुंडेविया परराष्ट्र मंत्रालयाचे अधिकारी होते. नंतर ते भारताचे परराष्ट्र सचिव झाले. म्यानमारचे पंतप्रधान दिल्लीत आले तेव्हा गुंडेविया सकाळी स्विमिंग कॉस्ट्यूममध्येच जलतरण तलावाकडेच निघाले होते. आपल्या गाडीत बसून जात असताना त्यांच्या घरातला फोन वाजला. पलीकडे पंतप्रधान नेहरूंचे स्वीय सहाय्यक बोलत होते. पंतप्रधानांना तातडीने तुमच्याशी बोलायचं आहे असे ते म्हणाले. त्या आवारातच गुंडेविया नेहरूंना भेटायला निघाले. हा प्रसंग गुंडेविया यांनी आउटसाईड the आर्काइव्समध्ये मांडला आहे. नेहरूंना भेटण्यासाठी त्यांच्या कक्षेत प्रवेश केला. नेहरू हसून म्हणाले, कुठे निघाला आहात? म्यानमारच्या पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी तुम्ही विमानतळावर का गेले नाहीत? त्यावेळी मी शॉर्ट्स, बुशर्ट्स आणि चपलांमध्ये होतो आणि माझ्या काखेत टावेल होता. मी पोहण्यासाठी निघालो आहे असं प्रांजळपणे सांगितलं. आणखी एका तासात त्यांचं विमानतळावर आगमन होईल हे त्यांनी सांगितलं. मी त्यांना सांगितलं की प्रोटोकॉलने माझी आवश्यकता नाही असं सांगण्यात आलं होतं, म्हणून मी तयार झालो नाही. त्यावर ते ओरडून म्हणाले, प्रोटोकॉल? कसला प्रोटोकॉल? म्यानमारच्या पंतप्रधानांना याआधी केवळ तुम्हीच भेटला आहात. माझ्याबरोबर गाडीत बसा आणि विमानतळावर चला.
पोहोचण्याच्या वेशात आणि चपलांमध्ये असल्याने मी नेहरूंना विचारलं, अशा आवारात येऊ? ते हो म्हणाले. त्यांनी कक्षाचा दरवाजा उघडला आणि भराभरा पायऱ्या उतरून आम्ही गाडीच्या दिशेने निघालो. पोहण्याच्या कपड्यातच मी नेहरूंच्या बरोबर गाडीत बसलो. त्यांच्याबरोबर विमानतळावर पोहोचलो तेव्हा माझा अवतार पाहून तिथे उपस्थित सगळेच आश्चर्यचकित झाले. म्यानमारचे पंतप्रधान युनू यांचं आगमन झालं. त्यांची आणि नेहरूंची भेट झाली. औपचारिक दृष्टीने शिष्टाचार झाल्यानंतर दुसऱ्या गाडीने मी घरी गेलो. पण ज्या गाडीत दोन देशांचे पंतप्रधान बसणार होते त्या गाडीत मागच्या सीटवर पोहण्याच्या वेशात मी होतो. बरोबर अंग पुसण्यासाठीचा टॉवेलही होता. दुसऱ्या दिवशी माझ्या टेबलवर एक पार्सल होतं, ज्यामध्ये पोहण्याचा पोशाख आणि टॉवेल काळजीपूर्वक पॅक केलेलं होतं. मित्रांनो, ही आश्चर्यकारक घटना नेहरूंविषयीची. नेहरू आणि एडविना यांचे ऋणानुबंध. नेहरू यांच्या एडविना माउंटबॅटन आवडायची. त्यांचं तिच्यावर प्रेम असल्याचं काहीजण खाजगीत सांगतात. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये नेहरू पहिल्यांदा कॉमनवेल्थ परिषदेत सहभागी होण्यासाठी लंडनला गेले होते. त्यावेळी खुशवंत सिंग भारतीय दूतावासात जनसंपर्क अधिकारी म्हणून काम पाहत होते. खुशवंत आपल्या ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा टेबलवर भारताचे राजदूत कृष्णा मेनन यांचा एक निरोप आला. मला ताबडतोब भेटा असं त्यात लिहिलं होतं. खुशवंत सिंग यांनी Truth, Love and Little Malice या आपल्या पुस्तकात हा किस्सा कथन केला आहे. भेटायला जाण्यासाठी नेहरूंबाबत वर्तमानपत्रांमध्ये काही वावगं छापून आलेलं नाही ना हे पाहू लागलो. डेली हेराल्ड या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर नेहरू आणि लेडी माउंटबॅटन यांचं छायाचित्र छापलं होतं. नाईटीमध्ये असलेल्या माउंटबॅटन नेहरूंसाठी आपल्या घराचा दरवाजा उघडत असल्याचा तो फोटो होता. या फोटोखाली वाक्य होतं, लेडी माउंटबॅटन्स मिडनाईट व्हिजिटर, अर्थात लेडी माउंटबॅटन यांचा मध्यरात्रीचा पाहुणा. संबंधित बातमीत असंही म्हटलं होतं की लेडी माउंटबॅटन त्या वेळी लंडन शहरात नव्हत्या. या फोटोचा संदर्भ लक्षात घेऊन मी मेमन यांच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथे जाताच ते माझ्यावर ओरडले, तुम्ही आजचा हेराल्डचा अंक पाहिलात का? पंतप्रधान तुमच्यावर अतिशय नाराज आहेत. या बातमीशी माझं काहीही घेणं देणं नाही, मी स्पष्ट केलं. पंतप्रधान विमानतळावर उतरल्यानंतर थेट माउंटबॅटन यांच्या घरी जातील याची मला काय कल्पना? मित्रांनो, हा किस्सा आश्चर्यजनक आहे.
असेच एक ना नानाविध किस्से नेहरूंविषयीचे आहेत. आजच्या व्यक्तिविशेष सत्रामध्ये आपण नेहरूंविषयी जाणून घेतले. नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान आणि थोर स्वतंत्र सेनानी यांच्या जयंतीनिमित्त पुनश्च एकदा Radio M P S C गुरुच्या संपूर्ण परिवारातर्फे सर्व श्रोत्यांना विनम्र अभिवादन. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी stay tuned to Radio M P S C Guru. आजचे सत्र आपल्याला कसे वाटले सांगायला विसरू नका. आमचा संपर्क क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. Stay tuned to Radio M P S C Guru. मी शीतल आजच्या सत्रात आपल्या सर्वांची रजा घेते. तोपर्यंत ऐकत रहा स्पेक्ट्रम अकॅडमी पुरस्कृत Radio M P S C Guru.
Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.